shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 जून, वार मंगळवार आणि उद्या आलेले आहेत bhaumpradosh. बघा, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला pradoshvrat हे केले जाते. मंगळवारी येणारा प्रदोष जो आहे तर त्या प्रदोषाला bhaumpradosh म्हणून ओळखला जातो. आपल्या शास्त्रामध्ये कर्ज फेडण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्ही एखाद्या वस्तूसाठी कर्ज घेतलेले असेल आणि ते जर तुम्हाला फेडायचं असेल तर तुम्ही या दिवशी फेडू शकता, कारण यासारखा दुसरा शुभ दिवस हा असूच शकत नाही. म्हणूनच या दिवशी कर्ज फेडण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी मंगळाशी संबंधित आपण काही वस्तू जर दान केल्या तर आपल्याला 100 गायींचे दान केले इतकं पुण्य मिळत असतं. जसे की गूळ, मसूर डाळ, लाल वस्त्र या वस्तूंचं दान करणं शुभ मानलं जातं. प्रदोषाचा दिवस हा भगवान शंकराला समर्पित आहे. आपल्या पुराणात असं म्हटलं आहे की जो व्यक्ती त्रयोदशीच्या रात्री पहिल्या चतुर्थांशात शिवाच्या मूर्तीला नैवेद्य दाखवतो त्याच्या सर्व समस्या दूर होतात. त्या व्यक्तीवर असणारं कर्ज जे आहे तर ते लवकरात लवकर दूर होतं असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये या pradoshvratala खूप महत्त्व दिलं जातं. जो व्यक्ती pradoshvrat करत असतो त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी, संकट हे नावाला सुद्धा उरत नाही, इतकं महत्त्व या व्रताला दिलं जातं. या व्रतासोबतच या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला उद्या सकाळीच आपल्या घरामध्ये हे एक फळ आणायचं आहे. हे फळ आणल्याने आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासातच कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. जर आपण या दिवशी हा उपाय जर केला, हे फळ आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, नजरदोष, कोणी काही आपल्या घराला करणी बाधा केली असेल ती, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण असेल, कर्ज असेल, या सर्व समस्या दूर करण्यासाठी हे फळ घरामध्ये आणणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजेच्या सामग्रीमध्ये खास गोष्टींचा समावेश केला जातो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू असते ते म्हणजे बेलपत्र. त्याचबरोबर त्यांना पांढरे फुलं हे देखील प्रिय आहेत आणि पांढऱ्या फुलामध्ये बघा धोत्र्याचं फूल जे आहे तर ते अर्पण केलं जातं. आणि या धोत्र्याच्या फुलासोबतच महादेवांना प्रिय आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ, तर त्यांना धोत्र्याची फळं देखील अर्पण केले जाते. धोत्रा हे फळ विषारी फळ आहे, परंतु आपल्याला माहीत आहे की महादेवाने समुद्र मंथनातून निघालेले हलाल विष प्राशन करून या सृष्टीचे रक्षण केले होते. भगवान महादेवाने विष प्राशन करून जगाला परोपकार, उदारता आणि सहनशीलतेचा संदेश दिला होता. आणि म्हणूनच उद्या आपल्याला त्यांना समर्पित असणाऱ्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. या दिवशी तुम्हाला कोणत्याही फुल भांडार जिथे आहे तर तिथे तुम्हाला धोत्र्याची फळं भेटून जातील. एक धोत्र्याचं फळ हे आपल्या घरात आणायचं आहे. आणल्यानंतर न स्वच्छ गंगाजलने किंवा पाण्याने तुम्हाला धुवून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये चमचाभर हळद टाकायची आहे आणि यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला पूर्ण हळदीने तुम्हाला पिवळं करायचं आहे. हळद आणि काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळाला लावायचे आहेत, संपूर्ण बाजूने लावायचं आहे. यानंतर तुम्हाला हे फळ तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगाजवळ ठेवायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला त्याला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकर यांना प्रार्थना करायची आहेत. तुमच्या घरामध्ये असणारे दोष, इडापिडा, नकारात्मकता, काही अडचणी असेल तर त्या लवकरात लवकर दूर व्हाव्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ते फळ संपूर्ण दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो तर त्यावेळेला तुम्हाला ते फळ जे आहे तर ते तुमच्या देवघरातून तुम्हाला उचलायचं आहे. उचलताना एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये तुम्हाला ते फळ बांधायचं आहे. आता प्रदोष काळ म्हणजे नक्की कुठली वेळ, तर सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यानंतर 1 तास हा जो वेळ असतो तर हा प्रदोष काळ असतो. आणि bhaumpradosh म्हणजे भगवान शिवशंकरांची पूजा याच काळामध्ये केली जाते. म्हणजे या 2 तासामध्येच भगवान शिवशंकरांची पूजा जी आहे तर ती केली जाते. असं म्हणतात की या 2 तासांमध्ये जर आपण भगवान शिवशंकरांची पूजा केली आणि जे काही आपण मागतो, जी काही इच्छा आपली व्यक्त करतो ती पूर्ण होते. कारण या वेळेमध्ये शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि यामुळे या वेळेमध्ये अनेक जण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतात. म्हणून हे फळ आपल्या जवळ असणाऱ्या मंदिरामध्ये तुम्हाला घेऊन जायचं आहे. जाताना एक तांब्याचा कलश घेऊन जा, कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि काळे तीळ टाकून आणि त्याचबरोबर हे फळ तुम्हाला घेऊन जायचं आहे.
गेल्यानंतर ना तुम्हाला हे जल सर्वप्रथम शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना तुमची दिशा जी आहे तर ती उत्तरेकडे असायला हवी आणि उत्तरेकडे तुमचं तोंड करून तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना पाण्याची धार ही लागली पाहिजे. अशा पद्धतीने जल अर्पण करायचं आणि नंतर हे फळ तुम्हाला त्या पांढऱ्या वस्त्रातून काढून शिवलिंगावरती अर्पण करायचं. अर्पण करताना पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय हा मानला जातो. जो व्यक्ती सोमप्रदोष असेल किंवा bhaumpradosh असेल, ज्या दिवशी प्रदोष असतो त्या दिवशी जर हा उपाय जर केला तर त्याचं फळ आपल्याला खूप पटकन मिळत असतं. या उपायासोबतच आपल्याला कष्टाची आणि मेहनतीची सुद्धा तितकीच गरज आहे. जो व्यक्ती प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करतो आणि जेव्हा असे काही उपाय करतो तेव्हा त्या कष्टाचं आणि मेहनतीचं त्याला फळ प्राप्त होतं, त्याचे कष्ट हे वाया जात नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.